बेसनाचे लाडू बनवण्यासाठी 1 किलो चणा डाळ स्वच्छ निवडून घ्यायची, हलकीशी भाजून घ्यायची. भाजल्याच्या नंतर गार झाली की गिरणीवरून रवाळसर दळून आणायची. आता इथे एक मोठं बाऊल घेतलेलं आहे, बाऊलने पीठ मोजून घेतले. 3 बाऊल माझे पीठ भरलेले आहे, त्यासाठी 1 बाऊल मी साजूक तूप घेतलेले, 1 बाऊल मोठी साखर घ्यायची आहे, कढईमध्ये घालून अर्धा बाऊल पाणी घालायचं आहे. पाकाला छान उकळी आली की गॅस मोठाच ठेवायचा आणि हलवत राहायचं जोपर्यंत पाक आपला घट्ट होत नाही. इथे 2 चमचे दूध आणि 2 चमचे तूप घालायचं, म्हणजे आपला तगार जी आहे आपली ती छान अशी मोकळी सुटसुटीत पांढरी शुभ्र आणि मऊसूद पडते. गार झाली की मिक्सरला प्लस मोडवरती दोनदा फिरून घ्यायची आणि चाळून घ्यायची. तगार बनवून तयार झालेली आपली रवाळसर अशी ही साईडला ठेवायची. आता लाडवासाठी पीठ भाजून घ्यायचे. पळीभर 2 पळ्या तेल घालायचे, त्या तूप घालायचे, सॉरी तूप घालायचे. नंतर ना त्यामध्ये आपल्याला बेसन पीठ जे आपण 1 किलो बेसन पीठ घेतलेले ते यामध्ये घालायचे. व्यवस्थित तुपामध्ये पीठ हलवून घ्यायचे. गुठळ्या मोडण्यासाठी मॅचरने आपल्याला पीठ चांगलं फोडून घ्यायचं आणि थोडं थोडं तूप घालून आपल्याला बेसन पीठ खमंग भाजून घ्यायचं. साधारणतः इथे मला 1 किलो बेसन पीठ भाजायला 45 मिनटं ते 46 मिनटं एवढं आपल्याला टाईम लागू शकतो. पीठ आपलं एका परातीत काढून घ्यायचं. गार झालं की विलायची पावडर, चिमूटभर मीठ घालायचं, मिक्स करायचं आणि त्यानंतर आपल्याला लाडू किती गोड पाहिजे त्यानुसार तगार आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. थोडंसं परत एकदा पसरून ठेवायचं आणि 10 मिनिटांनी लाडू बनवायला घ्यायचे. बघू शकता अजिबात रळत नाही आहे, तोंडामध्ये चिटकणार नाही आहे, पसरत नाही आहे. छान गोल गरगरीत असे आपले हे बेसनाचे 1 किलो बेसनाचे लाडू.